सिंधुदुर्गातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटना विषयावर होती आणि त्यामध्ये अतिशय झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि मनाला अतिशय दुःख देणारी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि नेव्हीने जो कार्यक्रम 6 महिन्यापूर्वी तिथे घेतला होता तो पण एका चांगल्या भावनेने त्यांनी कार्यक्रम घेतला, त्याचं उद्घाटन झालं, लोकार्पण झालं, परंतु दुर्दैवाने तो शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो दुर्घटनाग्रस्त झाला आणि त्यासाठी काल एक महत्त्वाची बैठक आम्ही बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्याचबरोबर नेव्हीचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी होते आणि आपले सर्व अधिकारी होते. त्या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दोन जॉईंट कमिटी आपण केली. एक जॉईंट कमिटीमध्ये पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला त्याची चौकशी आणि कार्यवाही ही काय आहे, आणि दुसरी जी समिती आहे ती त्यामध्ये देखील आपले तज्ज्ञ असतील, ज्यांना शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचा अनुभव असेल, शिल्पकार असतील, IIT असेल, इंजिनियर आहेत, आर्किटेक्ट आहेत आणि नेव्हीचे अधिकारी असे मिळून दुसरी एक जॉईंट कमिटी केली आहे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून दोन्ही कामंही जे काही पॅरलल होतील, कारण शेवटी शिवभक्तांच्या भावना तीव्र आहेत. लवकरात लवकर शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहिला पाहिजे ही.